बदनापूर येथे दहावीच्या मराठीच्या पहिल्या पेपरला गैरप्रकार समोर आलेला होता. त्या संदर्भात शिक्षणाधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यानुषंगाने 3 आरोपीला पोलिसांनी अटक केली. काय अधिकची माहिती, कशी कारवाई झाली आणि किती आरोपी सध्या अटकेत आहेत?
काल बदनापूर पोलीस स्टेशन इथं शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेला होता 52/25. त्या गुन्ह्यामध्ये 3 आरोपींना आपण अटक करण्यात केलेली होती काल. कृष्णा शिरसाट, अविनाश आंबोरे आणि अजय निकाळजे अशा 3 आरोपींना अटक केलेली होती. त्यांना आज माननीय कोर्टासमोर हजर केलं असता कोर्टाने त्यांना 2 दिवसाची म्हणजे परवा दिवशीपर्यंतची PCR मंजूर केलेली आहे आणि या गुन्ह्याचा अधिक तपास बदनापूर पोलिसांच्याकडून करण्यात येत आहे.
सर, 3 आरोपींपेक्षा अधिक आरोपी या गुन्ह्यामध्ये असू शकतात का? पोलिसांना तसा काही संशय आहे का आणि त्या अनुषंगाने काही तपास सुरू आहे?
त्याकरताच आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे की त्या गुन्ह्याचे सगळे म्हणजे मूळ शोधण्याकरता त्यामध्ये अजून कोणी सहभागी आहे का याचा शोध घेण्याकरताच आपण PCR मागितलेली आहे आणि त्या PCR दरम्यान प्रोग्रेस होईल असेल ते तर.